सध्या सुरू असलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रश्नावर उत्तर देताना काळू धरण लवकर उभारत पाणी टंचाईवर तोडगा काढला जाईल असं सांगितलंय. त्याचवेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार kisan kathore यांनी काळू धरण प्रकल्पातील पुनर्वसन आणि भूसंपादनाबाबत राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी आधी पुनर्वसन मगच धरण ही भूमिका स्पष्ट केली. thane जिल्ह्याची भविष्यातील तहान भागवायची असेल तर काळू धरण तातडीने उभारण्याची गरज आहे. त्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत. मात्र आधी पुनर्वसन मगच धरण अशी भूमिका स्थानिक आमदार kisan kathore यांनी घेतली आहे. बारवी धरणाच्या धर्तीवर पुनर्वसन करावे, शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पुनर्वसन झाले नाही तर शेतकऱ्यांसह माझाही धरणाला विरोध असेल अशी भूमिका आमदार kisan kathore यांनी जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत स्पष्ट केली आहे. याशिवाय thane जिल्ह्याची वाढती लोकसंख्या आणि अपुरे पडणारे पाणी यावर तोडगा म्हणून काळू धरणाची उभारणी करण्यासाठी राज्य सरकार तयारीत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या या काळू धरणावर घोषणा झाली आहे आणि त्याच्यावर ठोस काही कुठलंही पाऊल उचललं गेलं नाहीये. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या निधीतून यासाठी पैसे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या धरणासाठी मुरबाड तालुक्यातील 12 ग्रामपंचायतीतील 18 गावे आणि 23 पाडे तसेच वनक्षेत्रातील सुमारे 999 हेक्टर जमीन पाण्याखाली जाणार आहे. एखाद्या प्रकल्पाचे भूमिपूजन झाल्यानंतर मंजूर प्रकल्प आराखड्यानुसारच प्रकल्पाचं काम सुरू होतं. मात्र मध्य रेल्वेच्या बहुचर्चित कल्याण मुरबाड रेल्वे मार्ग याला अपवाद ठरलाय. या प्रकल्पाचं काम उल्हासनगर मार्गाऐवजी आंबिवली मार्गे आता सुरू करण्यात आलंय. कल्याण मुरबाड रेल्वे प्रकल्पासाठी 836.12 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार प्रत्येकी निम्मा खर्च करणार आहे. प्रकल्प मंजूर झाल्यापासून म्हणजेच 3 फेब्रुवारी 2023 ते 22 नोव्हेंबर 2024 पर्यंत या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने 5 कोटी 24 लाख रुपये खर्च केला आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारकडून अजून कोणताही म्हणजे एक रुपयासुद्धा खर्च करण्यात आला नाहीये, अशी माहिती केंद्रीय सांख्यिकी आणि उपक्रम मंत्रालयाकडून देण्यात आली आहे. तर याशिवाय आता विधानभवन परिसरामध्ये आपण kisan kathore यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही उत्तरं देण्यास टाळले. तसंच महाराष्ट्रामध्ये म्हणजे रस्त्यांबाबत प्रश्न विचारण्यात आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुरबाडचे रस्ते सर्वात चांगले असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर नेमकं ते काय म्हणाले ते पाहूया. आता मुरबाडबाबत जे आपण काळू नदीच्या पुलाबाबतचा जो प्रश्न कित्येक वर्षांपासून सुरू आहे त्याबाबत काय सांगाल?
काल झालं, हो. झालं, मार्गी लागलं, तो घेतलं त्याला केंद्राच्या ह्याच्यातून घेतलं, CRF मधून.
याशिवाय बुलेट ट्रेनचा पण प्रश्न किंवा मग रेल्वे सेवा मुरबाडमध्ये सुरू होईल असं पण खूप वर्षापासून बोललं जातंय.
नाही, आता रेल्वेपेक्षाही मी अजून पुढे चाललो आहे. नॅशनल हायवे माझे खूप सुसाट चालले आहेत, त्यामुळे मला रस्त्यांच्या त्याला प्राधान्य माझं जास्त आहे.
पण नेमकं हे कधी सुरू होईल? म्हणजे मी पण त्याच विभागातून आहे, तर मग बऱ्याच समस्या मुरबाडकरांना पण समस्यांना तोंड द्यावं लागतं.
झालेच, सुरू झालं. मला माझ्याकडं कुठल्याही गावाला रस्ता चांगला नाही असं एकही गाव मिळणार नाही. सगळ्यात टॉप रस्ते असतील तर फक्त महाराष्ट्रात मुरबाड मतदारसंघ आहे आणि नक्कीच चांगल्या प्रकारचे कामं त्या ठिकाणी होतात.
तर अशा प्रकारे kisan kathore यांनी उत्तर जरी दिलं असलं तरीसुद्धा म्हणजे कल्याण मुरबाड रेल्वेचा जो प्रश्न आहे, म्हणजे हे स्टेशन असणार आहे, ते स्टेशन असणार आहे, इथून मार्ग जाणार आहे, अशा बऱ्याच गोष्टींची फक्त चर्चा झाली आहे. म्हणजे खूप वर्षांपासून खरं तर मुरबाडकडचे नागरिक वाट बघतात की रेल्वे मार्ग कधी सुरू होईल. म्हणजे रेल्वे मार्ग सुरू झाला तर बऱ्याच नागरिकांचा प्रवासाचा प्रश्न सुटणार आहे. कारण मुरबाडवरून kalyanला ज्यांना यायचं आहे किंवा kalyanपासून जर पुढचा प्रवास करायचा आहे रेल्वेने, तर त्याच्यासाठी सर्वांना बसची वाट पाहावी लागते. ज्या बसची जी सुविधा आहे ती सुद्धा वेळेवर नाही आहे किंवा अपुरी पडणारी आहे. आणि सरकारकडून कधीच याबाबतचा म्हणजे घोषणा फक्त करण्यात आली आहे, पण हा निर्णय फक्त कागदावरच राहतो की काय अशी शंका उपस्थित करण्यात येत आहे. आणि हा रेल्वे मार्ग कधी सुरू होईल असाही प्रश्न सध्या नागरिकांना पडला आहे. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, Time Maharashtra, विधान भवन, मुंबई.